नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, कॉफी विथ रिंगण या आजच्या आपल्या एका महत्वाच्या भागामध्ये मी अशा एका व्यक्तिमत्वाला महाराष्ट्राच्या समोर घेऊन जातोय की ज्या व्यक्तिमत्वाने, ज्या व्यक्तीने आपल्या आयुष्याची असंख्य वर्ष एका सामाजिक सेवेमध्ये घातलेली आहेत आणि लातूर सारखं एक मोठं शहर हिरवं केलंय. लातूर सारखं शहर हिरवं करणं ही काही साधी गोष्ट नाही. आपण जाणतात की लातूर शहराची विस्तार आणि वाढ कशा पद्धतीने मोठी होत गेली. आज प्रचंड मोठं हे शहर झालंय, परंतु आज लातूरच्या कानाकोपऱ्यात आपण जेव्हा जातो तेव्हा पाहावं तिकडं झाडं दिसतात, पाहावं तिकडं वृक्षवेलीने संपूर्ण जिल्हा आच्छादलेला दिसतो आणि हिरवा दिसतो. आणि लातूरकरांना मोकळे श्वास घेण्यासाठी, स्वच्छ ऑक्सिजन घेण्यासाठी ज्या व्यक्तीने खूप मोठे कष्ट घेतलेत त्या व्यक्तीबरोबर, त्या व्यक्तिमत्वाबरोबर आज आपण चर्चा करणार आहोत. आणि आम्ही निमंत्रित केले आमच्या स्टुडिओमध्ये डॉक्टर पवन लड्डा यांना.
नमस्कार.
डॉक्टर साहेब, आमच्या या कार्यक्रमामध्ये कॉफी विथ रिंगण या कार्यक्रमामध्ये आपलं हार्दिक स्वागत.
खूप खूप
खरं म्हणजे आपली ओळख करून देताना आपल्याविषयी जेवढं बोलावं तेवढं कमी आहे. लातूरकर तर आपल्याला जाणतातच जाणता, परंतु माध्यमांनी सुद्धा आपली खूप मोठी दखल मराठवाड्यातल्या, महाराष्ट्रातल्या विविध वृत्तपत्रांनी, विविध चॅनल्सनी घेतलेलीच आहे. आणि गेली अनेक वर्ष आपण लातूर हिरवं करण्यासाठी अखंडपणानं काम करताय. डॉक्टर साहेब, लातूरमध्ये झाडं लावली पाहिजेत आणि जोपर्यंत आपण पूर्ण लातूर हिरवं करत नाही तोपर्यंत लातूर मोकळा श्वास घेणार नाही, असं स्वप्न तुम्ही कसं पाहिलं आणि त्या कामाची सुरुवात कधी केली?
आपल्या सगळ्यांना माहित आहे, दोन हजार पंधरा सोळा मध्ये आपल्याकडे भयंकर दुष्काळ होता आणि रेल्वेनं पाणी आलं होतं. आणि जर दोन हजार पंधरा सोळाच्या अगोदर तुम्हाला काही आठवत असेल तर लातूर शहर एकदम ओसाड होतं, कुठेही झाडे नव्हती, कुठल्याही डिवायडरमध्ये रोड साईडला झाडं नव्हती.
अगदी खरं, अगदी खरं. बरोबर आहे, बरोबर आहे.
जेव्हा ही दोन हजार सोळा पासून ही चळवळ चालू झाली त्या ठिकाणून जी आपल्याला प्रेरणा भेटली आणि याच्या पाठीमागे काही कालावधीसाठी आमदार अमित देशमुख साहेब होते, त्यांनी ही मुवमेंट चालू केली. मध्यंतरीच्या नंतर पुढच्या काळात ती थोडी बंद पडली आणि आम्ही मग पुन्हा त्याला आजच्या दिवसापर्यंत कंटिन्यू चालू ठेवलेली आहे. आणि हे दुष्काळ संपवायचा, उष्णता कमी करायची, तापमान कमी करायचं, जमिनीची पाण्याची पातळी वाढवायची, पक्ष्यांची संख्या वाढवायची, झाडांची, फुलपाखरांची, मधमाशांची संख्या वाढवायची, हा हेतू घेऊन आम्ही पुढे निघालो. निघता निघता आज कालच आम्ही तेवीसशेवा अखंड दिवस आम्ही साजरा केला.
क्या बात है.
मागील तेवीसशे दिवसामध्ये एक दिवसही
दोन हजार तीनशे दिवस एक दिवस सुद्धा तुम्ही थांबलेला नाही.
हो, एक दिवसही सुट्टी नाही, नाही. सकाळी पहाटे दो दो पाऊस असेल, कडाक्याची थंडी असेल, आम्ही थांबलो नाही, कधीच नाही थांबलो, एकही दिवस नाही.
कधीच थांबला
आणि या पद्धतीने हा प्रवास चालू आहे. आज शहरातल्या कोणत्याही भागात द्या, प्रत्येक ठिकाणी झाडं लावली.
मग अगदी खरंच आहे, लातूर हिरवच दिसत आहे.
स्मशानभूमी, कब्रस्तान, शाळा, कॉलेज, मंदिर, मस्जिद, महाविद्यालय, न्यायालय, बस स्टेशन, रेल्वे स्टेशन, शासकीय कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद, मेडिकल कॉलेज, प्रत्येक ठिकाणी झाडं लावली.
जाईल तिथे झाडं.
जाईल तिथे झाडं.
डॉक्टर साहेब, साधारणपणे तुम्हाला काही संख्या आठवेल का, किती म्हणजे किती लाख झाडं तुम्ही लातूरमध्ये?
हो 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 रोजच्या रोज आमच्या फेसबुकवरती त्याचा अपडेट असतो.
क्या बात है,
आज आम्ही दोन लाख पंच्याहत्तर हजार पर्यंत लहान, मोठी, मध्यम झाडं, वेली लावलेली.
क्या बात है.
हो हो एका शहरात
एका शहरामध्ये दोन लाख पंच्याहत्तर हजार झाडं आपण लावलेली आहेत.
फक्त लावणं नाही, ती जगवणं महत्वाचं काम.
हम्म नाही, ते एवढं हिरवा दिसतंय म्हणजे त्यासाठी तुम्ही खूप कस.
येस.
डॉक्टर साहेब, सुरुवातीच्या काळामध्ये या चळवळीमध्ये तुम्ही स्वतः तर होताच होता, याची सुरुवातच तुम्ही या चळवळीची केली.
हो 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 होते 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 होते
आणखीनही काही मित्र तुमच्या सोबत होते. सुरुवातीच्या काळापासून या चळवळीमध्ये सहभाग झालेले लोक आज आहेत?
हो आहेत, खूप जण आहेत.
हा.
काही जण पक्ष पडून त्यांनी स्वतःचा नवीन पक्ष स्थापन केला, पण दहा बारा सदस्य आज आमच्यासोबत कायमस्वरूपी आहेत.
हम्म हम्म
डॉक्टर भास्कर बोरगावकर आहेत, डॉक्टर पद्माकर बागल आहेत, वैशाली लोंढे आहेत, श्वेता यादव आहेत, मी स्वतः आहे, राहुल माने, दयाराम सुडे, हे जे सदस्य आहेत पहिलेपासून ते कंटिन्युअस जॉईन आहेत.
क्या बात है. हा. हम्म हम्म
काही लोकांच्या महत्वाकांक्षा वेगळ्या होत्या, काही लोकांचे उद्देश वेगळे होते, काही लोकांना स्वतः प्रसिद्ध व्हायचं होतं, त्यामुळे ते त्यांनी वेगळी वाटा घेतल्या.
हम्म हम्म क्या बात है.
आज ते कुठेच नाहीत. आज जे आम्ही सकाळी साडेपाचला उठून नऊ वाजेपर्यंत साडेतीन चार तास जे श्रमदान करतो, त्याच्या पाठीमागे आम्ही चाललोय.
अच्छा अच्छा. हम्म आता सध्या तुम्ही तुमच्या टीम मध्ये आज तारखेला किती अशी मंडळी काम करते आपल्या टीम मध्ये?
जवळपास आता आम्ही एकशे दहा जण आहोत.
क्या बात है.
हा, पण एकशे दहा जण असताना आम्ही रोजच्या कामासाठी फक्त वीस जणांना बोलवतो.
अच्छा अच्छा.
हा, रोज एकशे दहा जण नाही आहेत. काम इतकं प्रचंड असतं. तुम्ही मी स्वतः, माझ्यासोबत आणखी चौघ जण प्लस सोळा जे कायमस्वरूपी लोक.
तुम्ही स्वतः आणि वीस, तुम्ही स्वतः आणि वीस. क्या बात है. हा, रोटेशन पद्धतीने तुम्हाला.
रोटेशन, यस यस यस.
हा हा हा. हम्म हा हा हा.
आम्ही त्यांना लोकांना कॉल करतो आणि त्या पद्धतीने आपण एक एक दिवस पुढे पुढे जात आहोत आणि काम प्रचंड काम असतं.
हम्म
आता तुम्ही आता माझ्या हाताला बघा, हे गटे माझ्या प्रत्येक सदस्यांना.
हा, बघितलं तुमच्या, तुम्ही स्वतः काम करताय त्याच्यामध्ये पहाटेपासून, आणि तुमची टीम अतिशय तळमळीने या कामामध्ये, म्हणजे एखाद्या ठिकाणचा कचरा उचलणे असेल, घाण काढणे असेल, गटारी अक्षरशः साफ करताना सुद्धा मी तुमचे फोटोज पाहिले, तुमचे व्हिज्युअल्स पाहिलेले आहेत, आणि अशा तळमळीने ही सगळी तुमची टीम काम करते.
यस, खड्डे खोदण्यापासून खड हो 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 हो
डॉक्टर साहेब, या लोकांमध्ये विश्वास तुम्ही कसा निर्माण केला की हे काम आपल्याला पुढे घेऊन जायचं नाही, गरजेचं आहे?
हा
तुम्ही सुरुवात केली, पण तुमच्या चळवळीमध्ये आता लोक वाढलेत, या लोकांच्या मध्ये कसा विश्वास निर्माण झाला?
हो. हे खूप महत्वाचा विषय आहे. एखादी चळवळ एवढ्या साडेसहा वर्ष कायमस्वरूपी टिकवायची.
हम्म
पहिल्यांदा आम्ही आमच्या चळवळीला कुणीही अध्यक्ष दिला नाही, कोणताही पदाधिकारी नाही.
क्या बात आहे. हा,
तुम्ही अध्यक्ष, मी सेक्रेटरी, तो कोषाध्यक्ष, असं काही नाही.
असं नाहीच आहे. हा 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 हा.
प्रत्येकाने यायचं, श्रमदान करायचं. नऊच्या नंतर कुणी कोणाचा संबंध नाही.
हम्म हम्म हम्म.
तुम्ही झाड लावलं, तुम्ही फोटो काढायचा, तुम्ही क्रेडिट घेऊन जायचं. मी लावलं म्हणून सगळीकडे सांगून द्या.
क्या बात. हा हा.
काही नाही.
हम्म, हम्म.
आणि एकमेकाला सूचना द्यायच्या नाही तर
म्हणजे मान पान क्रेडिट अध्यक्ष उपाध्यक्ष असला हार फुलं शॉल श्रीफळ असला काही कार्यक्रम नाही.
बिलकुल नाही. नो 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 काय काही काही करायचं नाही.
हा.
मोठमोठे इव्हेंट नाही करायचे, मोठमोठ्या पाहुण्यांना बोलवायचं नाही, कोणी आमदार खासदाराला काही बोलवायचं नाही.
असलंही काही करायचं नाही. हा.
आपण आपली एक दिशा पकडली आहे, एका दिशेनं चालायचं.
हम्म.
आमचा एकच लक्ष पक्ष, झाडावरती लक्ष.
झाडावर लक्ष.
त्याच्यामुळे आज माझ्या टीममध्ये काँग्रेसचे लोक आहेत, भाजपचे लोक आहेत, शिवसेनेचे आहेत, मनसेने, प्रत्येक पक्षाचे लोक आहेत.
सर्व पक्षांचे लोक. हम्म, हम्म,
त्यांना तिथं यायचं, काम करायचं, त्याचं ते स्वातंत्र्य आहे.
हम्म.
आणि आलेले प्रत्येक जण एक मनातून तळमळ आहे त्यांना, त्यांची स्वतःची इच्छा आहे.
हम्म, हम्म, हम्म.
कुणाला घरून धरून आणायचं काम नाही.
एक महत्वाचा प्रश्न आता इथं निर्माण होतोय की या चल तुम्ही एवढी पावणे तीन लाख झाडं लावली साडेसहा वर्षामध्ये, डॉक्टर साहेब याच्यासाठी मोठा खर्च सुद्धा आला असेल, मग हा पैसा कसा म्हणजे कसा तुम्ही उपलब्ध केला किंवा उभा केला?
हो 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 तुम्हाला सांगायला हो तुम्हाला सांगायला आनंद वाटेल, प्रत्येक दिवसाचं सहा ते सात हजार रुपये बजेट आहे आमचं. महिन्याचं दीड ते दोन लाखाचं बजेट जातं.
डेली सात हजार रुपये तुमचा खर्च आहे.
हो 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 डेली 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 महिन्याचं दीड ते दोन लाख बजेट जातं.
हा हा हा. हम्म हम्म.
आणि आपलं लातूर शहर हे दात्यांचं शहर आहे. इथं कधी कोणी उपाशी राहिलं नाही, कधी कोणत्या कार्यक्रमाला संघटनेला कधी पैसा नाही कमी पडला.
क्या बात आहे. हा.
आमच्याकडे एकच थीम आहे, तुमचा वाढदिवस आहे, फक्त पंधरा झाडं द्या, वीस झाडं द्या, पन्नास झाडं द्या, दोन पाण्याचे टँकर द्या.
हम्म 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 हम्म
दररोज दहा लोकांना हात जोडावं लागतं आणि त्याच्यासाठी उद्यासाठी दहा मधून एक जण तो नक्की पाठवून देतो, तो नक्की पाठवून देतो, तो नक्की पाठवून देतो.
हम्म. तयार हो, पाठवून देतो तो नक्की पाठव. हम्म हम्म हम्म. म्हणजे परमेश्वरावर तुमची तेवढीच गाढ श्रद्धा आहे.
हो, पहिले आम्ही सांगायचो आम्ही काम करतोय, आम्ही करतो, मी केलं.
हम्म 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 हम्म.
आता आम्ही नाही सांगत, तो करून घेतोय.
क्या बात आहे. हा.
तेवीसशे दिवस सकाळी साडेपाच ला उठायचं, साडेनऊ पर्यंत कपडे घाण होईपर्यंत.
हम्म हम्म. काम करायचं.
घरातले मॅडम आमच्या घरात घेत नाही तर कॉलनीतले लोक हसतात, एवढं घाण काम करून कुठून आले.
तुम्ही थेट थेट गटारातच काम केल्यासारखं काम करताय. हा.
आणि सगळे नावाजलेले, कोणी डॉक्टर आहेत, कोणी वकील आहेत, कोणी इंजिनियर आहेत, कोणी प्रोफेसर आहे, कोणी टीचर आहे, बँकेचे मॅनेजर आहेत, शॉपकीपर आहेत, ज्याच्या दुकानात
बघा डॉक्टर साहेब, साधारणपणे दोन लाख दहा हजार रुपये महिना तुम्हाला, तुम्ही म्हणताय हो, तर तुमचं सात हजार कॅल्क्युलेशन केलं आपण तर दोन लाख दहा हजार रुपये हे तुम्हाला एवढ्याची झाडं तुम्हाला महिन्याला लागतात, पाण्याचे टँकर्स तुम्हाला लागतात, बाकी श्रम परिश्रम कष्ट मेहनत हे तुम्ही मोफत करताय तुम्ही सगळे मंडळी.
लागतो. हो हो येस येस हो हो मोफत करतो आम्ही. हो.
आता आता हे गणित कला की साडेसहा वर्षापासून चालू असलेलं हे काम, सात हजार रुपये दररोजचा खर्च जो लोक चळवळीतून लोक देतात. डॉक्टर साहेबांनी आता एक गोष्ट खूप महत्वाची बोलली की लातूर हे दात्यांचं शहर आहे. या शहरामध्ये दातृत्व करणारे म्हणजे दान करणारी मंडळींची संख्या खूप.